हर हर मावजी रमा हर हर महादेव जी माता पार्वती बापा गणपती मौर्या माता पार्वती बापा गणपती मौर्या भक्तो आवे त्या आैया

नम शिवाय ओम दो नाम चाविये कंठे की करिये राण हर हर मा देवजी कंठे की करिये राण

शोभे कैलास मा भोळा मा देवजी शोभे कैलास मा भोळा मा देवजी भक्तो नियावे वण झाड मंदिर मा हर हर मा देवजी भक्तो va ganga